तुझा मीपणा जवा जिरे लगेचच तुझा तुला देव आहे, तुझे बाळू मामा आहेत. मग संत महात्मे सहज बोलून जातात आणि तो आपल्यासाठी उपदेश ठरतो, पण ते सुद्धा आपल्याला कळत नाही. ऐका, एक दिवस असंच आम्ही बाळू मामांच्या तळावरून कीर्तन करून चाललेलो. काय सुंदर ओव्या गायल्या जातात मामांच्या तळावरती, काय सुंदर त्याच्यामध्ये जीवनाचा खरा अर्थ सांगितला जातो. काय सुंदर ओव्या असतात त्या मामांच्या तळावरती. धनगराची मेंढर गा धनगराची मेंढर,
धनगराची मेंढर, धनगराची मेंढर,
मेंढर गा धनगराची मेंढर,
धनगराची मेंढर, धनगराची मेंढर,
मातीवाणी काळ कुणी दुधावाणी पांढर,
मातीवाणी काळ दुधावाणी पांढर,
धनगराची मेंढर गा धनगराची मेंढर. कसा माणूस हरला, माणुसकीला विसरला, आणि माणुसकीच्या नात्यामध्ये स्वार्थाला घेऊन घुसला. आणि धनगराची मेंढर गा धनगराची मेंढर, धनगराची मेंढर गा धनगराची मेंढर, मातीवाणी काळ कोणी दुधावाणी पांढर, धनगराची मेंढर गा धनगराची मेंढर. मग ऐका, काय सुंदर ओव्या गायल्या जायच्या, त्यामध्ये खरा जीवन जगण्याचा अर्थ कळाला जायचा. ऐका, मामांच्या दरबारामध्ये बसलोय बघा. ऐका, कधीच कुणावर वाईट वागू नका, वाईट बोलू नका, दुसऱ्यांना त्रास होईल असं वागू नका, कारण हा देह पुन्हा मिळत नाही. जीवनामध्ये चांगलं जीवन जगा, चांगलं राहा, चांगलं खा, चांगलं बोला, चांगलं वागा, कारण माणूस निघून जातो आणि माणसांच्या आठवणी मात्र शिल्लक राहतात. ऐका गडे ऐका, मामांच्या दरबारामध्ये बसलोय, मग सगळ्यांनी मनामध्ये निश्चय करा, कधीच कुणाचं वाईट बघायचं नाही, कधीच कुणावर वैर करायचं नाही. फार जुना एक चित्रपट आहे, तुम्हा सगळ्यांना माहित असेल, कुठला? तांब्याचा विष्णू. त्यात एक गीत आहे बघा सुंदर. कोणतं गीत आहे? वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा, माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा. बघा, वैर कधी कुणाबर करू नका. माणसानं चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं खा, चांगलं वागा, कारण हा देह पुन्हा मिळत नाही. म्हणून कधीतरी आपल्या संसाररूपी मार्गातून वेळ काढा आणि जा कधीतरी आदमापूरला. तो आदमापूरचा राजा, विश्वाचा मालक, जगाचा बाप माझे बाळू मामा आदमापूरमध्ये बसलेले आहेत. त्यांच्या नावाचं कधीतरी नामस्मरण करा. त्यांच्या नावाचा
पुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, झांज ढोल वाजतो, मामाचा छबीला गाजतो, झांज ढोल वाजतो, मामाचा छबीला गाजतो.
वाजतो मामाचा खजिना गाजतो, ढोल वाजतो मामाचा खजिना गाजतो.
हे आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, झांज ढोल वाजतो, मामाचा छबीला गाजतो, झांज ढोल वाजतो, मामाचा छबीला गाजतो.
आदमापुरात मामाच्या वाजतो, आदमापुरात मामाच्या दारात वाजतो, ढोल वाजतो मामाचा खजिना.
हो. ढोल वाजतो, मामाचा छबीला गाजतो, ढोल वाजतो. बोला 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 मामाच्या नावाने, बोला बोला मामाच्या नावाने, बोला बोला मामाच्या नावाने.